त्यांनी तो क्रिकेटचे आणि असे क्रीडा ह्याच्यातून ते समाजाला मेसेज देत असतात की इथं महात्मा ज्योतिबा फुले या शाळेमध्ये क्रिकेटचे सारखं अण्णा क्रिकेटचे सारखं कार्यक्रम घेतात.
जॉईन करा, जॉईन करा.
तसेच आणि कार्यक्रम माध्यमाद्वारे लोकांना एक चांगला मेसेज देतो की आजच्या तरुण पिढीने खेळून तंदुरुस्त राहून समाजाचे चांगलं काम करावं, समाजात राहावं. तसेच माझे मित्र अण्णा उर्फ इंद्रजित अण्णा सकट, माझे परम मित्र, माझे स्नेही, माझ्या दुःखा सुखाचा साथी, माझ्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीतला मित्र आज तो माझ्या संगती आहे. माझ्या सगळ्या कार्यक्रम असो, दुःख असो, सुख असो, माझ्या खांद्याला खांदा लावून तो काम करतो. जबाबदारी दिली तर तो काम फते करतो. माझा मित्र आज इथं आहे. तर आज त्यांनी पण मला सहकार्य केल्याबद्दल
राजकीजी, एक एक प्रश्न आहे तुम्हाला. आज पन्नास वर्षाची वाटचाल एवढी मोठी एवढी मोठी वाटचाल आहे.
गोपी खेत्रे साहेब. मी एक आठवी पास असणारा माणूस की मी या ठिकाणी नोकरीला असा लागतो की एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमधून. एक काळ होता की बाबा रे जय भीम किंवा आपली माणसं होती किंवा सर गाडूवाल्या खात्यामध्ये काम लागायचं. आज परिस्थिती बदलली आणि परिस्थिती तुमच्या आमच्या चुकामुळं परिस्थिती बदललेली आहे. कारण की त्या काळात आपल्याला नोकरी लागायची सहजपैकी, पण आत्ता अशी झाली परिस्थिती, चांगली शिकलेली मुले, खंत असं वाटतं की शिकलेली मुलं आहेत त्यांना नोकऱ्या नाही, ग्रॅज्युएशन झाले त्यांना नोकऱ्या नाही, आणि नोकरी जर मिळाली तर कॉन्ट्रॅक्टमध्ये, मग पिढी संपली. आज पैसा हा माणसासाठी एवढा मोठा झाला आहे की आज या कोरोनानंतर पैसा नाही माणसाकडं. कोरोनानंतर, नोटाबंदीनंतर, राजकीय भाषा नाही बोलत, परंतु देशामध्ये आमच्या समाजावर म्हणजे आज एक आहे जो गरीब वर्ग आहे त्याच्यावर परिणाम झालेला आहे. बोलून हेच झालंय, बाकी काही नाही.
परिवारांची पण मोठी जबाबदारी उचलली, पोरींना, मुलाला किंवा मुलीला उच्च पदावर तुम्ही शिकवलं, तर कसं वाटतं तुम्हाला?
हा. काय नाही, सहज वाटतं दादा. बघा तुम्हाला आहे ना, अगर जर मुलांना शिकवायचं ना तर शिकवा त्यांना. तुम्ही पहिले नाही जरी शिकला तर मुलांना शिक मनातून शिकू, म्हणजे तुम्हाला स्वतःला काहीतरी शीख घ्यावी लागेल की मला माझ्या मुलांना शिकवायचं आहे ना तर मला माझ्यातले काय गुण जे चांगले नाही ते मला सोडावं लागेल आणि आपल्या.